हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
हॅलो.
हां, बोला.
मला ना हे पोरांना सांभाळायला हे पाहिजे होती नॅनी.
कुठं आहे मॅडम?
कोथरूड.
कोथरूडमध्ये. किती तासाची?
अहो, मी ना जॉब करते, मला सकाळी पाहिजे 2 तासासाठी.
2 तासाची नाही देत मॅडम आम्ही, फुल डेचीच देतो.
फुल डेची आणि किती घेता तुम्ही?
म्हणजे 4 तास देतो, 5 तासाची देतो, 10,000 सॅलरी मिळते.
5 तासाची 10,000 सॅलरी.
हम्म.
मग 2 तासाचे 4,000 देते.
हो, पण नाही ना माझ्याकडे तशी बाई. तरी बघते मी, जर असेल तर सांगेल तुम्हाला.
बघा ना मला. बघा, मी सकाळी जाते, मला सकाळी 6:30 ला पाहिजे इथं.
हं,
काम काय नाहीये. पोरांना उठवायचे, रात्री अंघोळ करून झोपतात, कपडे घालायचे आणि खाली व्हॅन येते, व्हॅनमध्ये सोडायचे आणि तसंच जायचं.
हं.
हेच काम आहे.
अच्छा. ठीक आहे, बघते मी तशी कोण आहे का आणि तुम्हाला फोन करते.
हा, कोथरूड स्टँड पाशी राहतो आम्ही, तेजस नगरला.
अच्छा.
धानुकरच्या कॉर्नर नाही का?
हां हां हां.
तिथं.
चालेल मॅडम, बघून सांगते मी तुम्हाला.
हा, नक्की करा हं फोन.
हो हो, बघून सांगते.
नाहीतर मी सकाळ संध्याकाळपर्यंत तुम्हाला करते. एकदा चौकशी करा, भेटेल मला असं वाटतंय, कारण वारजे आणि कोथरूड एरियामध्ये आहे बरंच. पण आता कसं पाऊस चालू आहे आणि नाही मिळत नाहीये.
ठीक आहे मॅडम, बघते मी, फोन करते तुम्हाला.
चालेल चालेल, okay, yes, thank you.
Okay, welcome, bye. तर आले की त्यांना जेवण वगैरे द्यायचं आणि आपलं आवरून निघायचं, एवढंच काम आहे. 2 ते किंवा 3 तास असं चालेल त्या मॅडमला. तर कोणी गरजू असतील महिला मुली तर मला कॉल करा, म्हणजेच की मी इंटरव्ह्यू घेऊन देईन तुमचं आणि मॅडमशी बोलणं वगैरे करून देईन. आणि काही वाटलं तर तुम्ही बिंदास मला कॉल करू शकता. जर कामाचा काही प्रॉब्लेम असेल किंवा काय असेल तर कॉल करू शकता. काही काही लोकं काय करतात, मॅडमशी वगैरे वाद वगैरे झालं तर मग ते तिथंच बोलतात आणि मग काम सोडून टाकतात. तर तसं करू नका. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला कॉल करा, म्हणजेच की मी मॅडमशी बोलणं करून घेईन. तुमचा काय प्रॉब्लेम असेल ते सांगेल मॅडमला. असं झटकीपट निर्णय घेऊ नका. तर छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होत्यात. तर तुम्ही काय करायचं, जर तुम्हाला काही कामाचं लोड वाटलं किंवा पटलं नाही तर मला कॉल करत जा, म्हणजे मी मॅडमशी बोलून घेईन. आणि मी असं पण बोलत असते मॅडमशी, आणि मॅडम लोकं पण आम्हाला सांगत असतात की तुमची मावशी अशी करते, तुमची मावशी तशी करते, हे काम करत नाही, ते काम करत. तर काही जरी असेल तर मला कॉल करा. आणि जर तुम्हाला असंच जर कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर नक्कीच विसरू नका, कारण काय होतं, कमेंट केलं तरच मला कळेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.